मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की चिवडा कसा बनवायचा.
कुरमुरे स्वच्छ करून थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे.
या कुरमुऱ्यांना बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे आहे.
लसूण चिरून घेतलेला आहे तुकडे तुकडे करून, कढीपत्ता, डाळे, कोथिंबीर, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत.
लसूण लसूणचे तुकडे, कढीपत्ता, डाळे, कोथिंबीर, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि खोबऱ्याचे काप. आता या परातीत आपण हे कुरमुरे काढून घेऊया. आता तुम्ही बघू शकता की हे हलके हलके गरम झालेले आहेत. आता आपल्याला या कढईत थोडंसं तेल टाकायचं आहे, 2-3 पळा. आता फोडणीसाठी आपल्याला जिरं, मोहरी आणि हिंग लागणार आहे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. हलकासा लाल रंग येईस्तोवर आपण खोबऱ्याला परतणार आहोत. आता तुम्ही बघू शकता हळूहळू ह्याला लाल रंग येत आहे.
आपल्याला
आता तुम्ही बघू शकता की ह्यांनी लाल रंग पकडलेला आहे.
अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व पदार्थ एक एक करून तळून या परातीमध्ये कुरमुऱ्यावर टाकायचे आहेत.
आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत.
आता हे शेंगदाणे पण आपल्याला थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
आता आपण हे शेंगदाणे काढून घेणार आहोत. आता आपल्याला लसूण भाजून घ्यायचा आहे. त्याबरोबर कढीपत्ता पण भाजून घ्यायचा आहे. यात आपल्याला थोडीशी हळद पण टाकायची आहे.
म्हणजे आपल्या चिवड्याला असा पिवळसर मस्त रंग येईल हळदीचा. आता हा लसूण आणि हा कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण आणि कढीपत्ता आता खमंग भाजलं गेलेला आहे, तळलं गेलेलं आहे. आता हे आपण या कुरमुऱ्यामध्ये काढून घेऊया.
आता यामध्ये आपण टाकणार आहोत डाळे.
डाळ्यांना पण असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
आता ह्यांना लालसर रंग आलेला आहे. आता आपण ह्याला हळूहळू करून काढून घेऊया.
जास्त परतायचे, मिरची पण अशी कडक होईपर्यंत आपल्याला परतायचे आहे.
आता आपल्याला यामध्ये मिरची टाकायची आहे. आता या मिरच्या क्रिस्पी झाल्या आहेत. आता आपण ह्यांना हळूहळू करून काढून घेऊया. आता आपल्याला यात कोथिंबीर आणि जिरं मोहरी हे टाकायचे आहेत.
आता ही कोथिंबीर आणि हा कढीपत्ता भाजून झालेली आहे. आता आपण ही या कुरमुऱ्यावर घालणार आहोत.
आता हे सगळं आपल्याला चांगल्यापणे मिक्स करायचं आहे. ह्याच्यावर थोडंसं चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. बोल.
आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया, जेणेकरून आपले सर्व कुरमुऱ्यांना येल्लो रंग येईल. तुम्ही पाहू शकता किती कलरफुल असा हा चिवडा दिसतोय.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की हा चिवडा हळूहळू कलर पकडत आहे. या चिवड्याचा घमघमाट सुटला आहे.
आता हा चिवडा आपण कढईमध्ये पुन्हा एकत्र करणार आहोत आणि थोडासा परतून घेणार आहोत, जेणेकरून तो आणखी क्रिस्पी होईल, कलरही एकसारखा येईल. यामध्ये थोडीशी आपण हळद टाकणार आहोत. थोडी थोडी करत त्याला हलवायचं आहे. आता याला एकसारखं परतून घ्यायचं आहे. जिथे आपल्याला हळद कमी वाटते आहे तिथे आपण वरतून हळद घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हा चिवडा एकसारखा झालेला आहे. आता आपण याला परातीमध्ये काढून घेऊ. हवं तर लिंबू पिळू शकता, लेमन भेळसारखं लागतं ते. आणि आपला हा कमी वेळात चिवडा तयार आहे, कुरकुरीत.
हा बघू शकता आपला हा चिवडा कसा झालेला आहे, एकदम क्रिस्पी आहे दिसायला. आता या चिवड्याला आपण खाऊन बघूया की हा कसा लागतोय. आता आपण ह्याला खाणार आहोत. एकदम क्रिस्पी आणि मस्त झालेला आहे हा चिवडा. आ हा हा, एकदम मस्त.
आणि जर तुम्हाला आमच्या अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहायच्या असतील तर please like, share and subscribe my channel.